चला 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 चला, चा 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 चा, दुधाचा, बेदुधाचा, भट्टीच्या, तंदुरीच्या, कुठलाही चहा 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
ओ, 10 रुपयाला कुठला आहे का नाही चहा?
हा, 10 रुपयाला की स्पेशल चहा आहे 10 रुपयाला.
त्यात काय आहे स्पेशल?
त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या चहाचा फ्लेवर मिक्स असतोय.
आईला, आणि 10 रुपयाला फक्त?
होय, फक्त 10 रुपये. देऊ काय?
हा, एक मिनिट, हे घ्या 10 रुपये.
सॉरी. हा.
वा, एक नंबर चहा आहे. कसा बनवताय हो चहा?
सांगतो मी का नाही.
हा, ए.
सांगतो.
हा.
सगळ्यांनी चहा पिऊन उष्ट्र आलेलं कप असतात का नाही, ते सगळं एकत्र करून स्पेशल चहा बनवतो.
काय?
होय.
तू ए, नको मला.
देऊ काय नाही? अरे घे की.
तू.
अरे काय झालं?
अय बॉबी बाबा, काय चाललंय?
काय नाही वाटत बुरट्या, चहात केस बुडली का नाही बघ. इधर पेचा.
ए नको बाबा.
अरे बर पे.
ए नको, ए
ऐ दादा, दोन ब्रँडेड लिपस्टिक चहा द्या की.
ब्रँडेड लिपस्टिकच्या देतो देतो.
हा.
ए बॉबी इकडे.
काय रे?
अरे ब्रँडेड लिपस्टिकच्या काय विषय?
भावा, हे बघ, 52,000 रुपयाची लिपस्टिक आहे. ही नुसती चहात बुडवायची आणि द्यायचा चहा झाला लिपस्टिक चहा.
त्यानं काय होणार मग?
अरे 10 रुपयाची लिपस्टिक लावणाऱ्या पोरींना त्याचा वास घेऊन असं वाटतंय की आपण 52,000 रुपयाची लिपस्टिक लावली आणि त्यांचा ॲटिट्यूड कसा बदलतोय बघ.
होय काय?
होय, बघ की.
हो दादा, द्या की पडदिशी.
हा, देतो देतो.
बया बया बया, किती गुराढोरांना वैरण पाणी करायचं राहिले तिकडे. द्या मामा लवकर.
अहो देतो की, थांबा. हे घ्या, हे घ्या तुम्हाला. आता या पोरींची गंमत बघ नुसती.
एक्सक्यूज मी, बिल किती झालं?
फक्त 100 रुपये झाले.
ओनली 100 रुपीज.
Wow, take this.
हा, 200 रुपये. आईला 100 सुट्ट नाही ती. भावा, तुझ्याकडे आहेत का 100 रुपये?
Okay, okay, keep the change. उरलेले पैसे तुलाच राहू दे.
हा हा
मला पण ठेवू का वायस त्यातले?
फुकट्या कुठला.
माहित नाही, पायथान आणि ख्यास काढेल.
हा, जावा जावा मॅडम, उद्या उद्या या, उद्या या. हा, Okay.
Let's go.
भावा, कोण म्हणाल का या पोरी माळा म्हशी डबा असते त्या?
नाही ना का भावा, आले तेव्हा लय गावंढळ वाटलेल्या.
मग हीच तर कमाला लिपस्टिक चहाची, त्यानं कॉन्फिडन्स वाढतो.
भावा मला पण एक देखील लिपस्टिकच्या.
ए ग बस आहे, त्यानं बायचा बाबा होतो, आपलं बाबाची बाय होती.
हा नको, अय नको बाबा मग
बरं थांब थांब, तुला दुसरा चहा देतो.
हा चालतंय.
हा, स्पेशल चहा देतो तुला.
हा दे दे.
स्पेशल.
हा हे धर.
ए गॅग बॅग ठेवू नको बाबा मला.
अरे घे की, चांगला आहे.
ए नको, आईला का मला हे चहा बघून उलटी आली. तुला येते का ना उलटी असलं बघून?
आम्हाला पण उलटी आलेली सकाळी.
मग केलीस का नाही?
मग केली की.
कुठं?
अ इकडे ह्यात केली उलटी.
आ?
अरे नाही. चेष्टा केली रे, तुला खरं वाटलं मी.
होय.
उद्या मी म्हटलं चूळ भरली यात तर तुला खरं वाटेल काय?
नाही नाही.
हा सकाळी भरलेली. नाही नाही, अरे नाही, अरे थांब, अरे थांब की.
ए, सोड.
गेलेला का बर.
अरे तुझं पोरग चहा ऐकतंय, कोण देणार त्याला पोरगी?
अरे चहा ऐकत असला म्हणून काय झालं? बसल्या बसल्या माझं पोरग तुला ऐकत गेलं.
असं आहे वय? 200 कोटी द्या आणि इकत घे म्हणाव मला.
माकडा, 200 रुपयाची लायकी आहे का तुझी? 200 कोटी म्हणाला. ती नव, एका कोटीवर किती शून्य असते ती?
शून्य म्हणजे?
झिरो. झिरो किती असते ती?
काय माहिती नाही मला.
बरं झालं, मला पण नाही माहित.
हा.
ए, नाही काय, आबा झाले.
Excuse me.
हा बोला की साहेब, काय म्हणताय?
इंग्लिश.
आयला इंग्लिश नाही हो, देशी पितो मी.
अरे माकडा, ती इंग्लिश मध्ये बोल म्हणते ती.
बरोबर बरोबर.
तुम्हाला मराठी येतोय?
थोडं थोडं, लिटल लिटल.
चांगलाय चांगलाय. काय मदत करू? What help?
Tell me this address, Bobby Chaiwala.
सरळ जावा straight, then left.
Thank you, thank you.
Thank you.
आयला या बॉबी चायवाल्याकडे आफ्रिकेतली माणसं कशी आली ती? आफ्रिकेतली काळी पोरगी बिरगी पटवली काय त्यानं?
बॉबी चाय कंट्री मध्ये नंबर 1 चाय धर. ओके.
One chai please.
हा देतो की.
हो हो हो.
हा सॉरी सॉरी.
मिस्टर बॉबी तुम्हीच काय?
हा मीच आहे. पाहुणा कुठल्या खाणीत कामाला आहे तुम्ही?
आम्ही खाणीत कामाला नाही.
मग एवढे काय म्हणलाय कशाने? काय कारखान्याच्या चिमणी तोंड घातलेलं काय दुराच्या?
नाही नाही, आम्ही आफ्रिकेत ना आलोय.
मग हा मग मराठी कसं येतंय तुम्हाला?
आम्हा दोघांची आई मराठी आहे, नागपूर माहेर आहे माझ्या आईचं.
आणि तुझ्या आईचं?
शिवी द्यायची ना.
शिवी नाही देत. तुझ्या आईचं माहेर कुठलं?
मलकापूर बांबोडे.
हा जवळच आहे, जवळच आहे. बरं माझ्याकडे कशाला आलाय मग?
बॉबी चायवाला फेमस आहे म्हणून टेस्ट बघायला आलोय.
बर बर, कुठला फ्लेवर देऊ सांगा? आपल्याकडे भरपूर फ्लेवर आहे, ते कुठला पाहिजे सांगा.
स्ट्रॉबेरी.
मामा चहाचा फ्लेवर विचारतो या, ते आईस्क्रीम मध्ये असतो या.
ओके, तुझ्याकडे कुठला फ्लेवर असतोय?
आपल्याकडे भरपूर फ्लेवर आहे, ती पुदिना फ्लेवर आहे, तिखट आंबाट गायच्या फ्लेवर आहे, आणखी स्पेशल चहा आहे, मिठाचा चहा आहे, गुळाचा चहा आहे.
यात काय असते?
गुळ असतोय, गोळ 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 असतोय मामा.
शी, You mean गुळ?
हा जॅगरी जॅगरी. हा कुठला देऊ?
स्पेशल चहा.
हा स्पेशल चहा. थांबा दे. स्पेशल चहा अजून कप साठेल. ए कप दे रे जरा.
कप कशाला?
ते तुम्हाला नाही कळायचं, स्पेशल चहा जुळणी नाही. बरं दुसरा कुठला देऊ?
तिखट चहा द्या दोन.
तिखट चहा. बरोबर, तिखट चहा देतो.
Oh no, oh my god.
Oh no, oh no.
Oh no.
अय बॉबी बाबा, काय करतोयस?
अरे बाबा ही फॉरेनची माणसं आली ती आफ्रिकेसनं, त्यासनी मी चहा करून देतोय आपला स्पेशल चहा, तिखट चहा.
कसला स्पेशल? तिकडच्या?
हा
बरोबर, कर कर.
येईल चुकते कसं काय? बघा आता टेक्निक. बुरट्या तू पेताशी चाल तिकडे.
नाही. ए भावा तिकडे काय आले बघ की, कुठे आहे?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अरे कुठे काय आहे बिया?
गेला असेल भावा.
हा तर फ्रेंड्स, हा आहे चहा, ह्यामध्ये हा तिखट एवढाच फ्लेवर ऍड करायचा. हा झाला तिखट फ्लेवरच्या.
Wow, great,
हा
इंटरेस्टिंग.
एवढंच टाकायचा. कसा लागते बघा. काय झालं?
Water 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 water.
काय झालं?
बारका ते बुरटे.
काय झालं? Water water water. Sorry sorry बरं का, जरा लय तिखट झाला वाटतं चहा.
But I like it. झक्कास.
Me too, मला पण आवडला. इंटरेस्टिंग.
आईला खुळ्या डोसक्याच्या इथे वाटतं फॉरेनर.
मिस्टर बॉबी, तुमचा आम्हाला लय आवडला तिकडच्या.
हा
होय, आणि आफ्रिकेत जाऊन आम्ही दाखवणार, तिथल्या लोकांना खूप आवडेल चहा.
बरोबर चालतंय, ओके.
मिस्टर बॉबी, अजून 10 कप चहा पार्सल करा.
बरोबर चालतंय, करतो करतो.
भावा चटणी लय टाक, तिखट कर तिखट.
बरं त्या मला शिकवू नको, आज करतोय विचार मी.
अरे मगाश तुझी गंमत करायला मी मुठभर चटणी टाकलेली त्यात.
काय तुझ्या तर आता.
सॉरी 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 भावा, सॉरी.
काय झालं?
काय नाही काय नाही. बरं त्या बरं असू दे, तुझ्यामुळे ती असं चहा आवडला. किती चटणी टाकू सांग मला चहात.
टाक सगळीच.
काय 10 कपाला सगळी?
होय सगळी टाक म्हणजे तू झालं.
बरं बरं चालतंय. टाका.
टाक टाक.
इंटरेस्टिंग,
हे जरा तुमचं पार्सल,
ओके, बिल किती झालं? How much?
तुमचं 600 रुपये झालं.
6000 6000.
Only 6000.
हा
व्हेरी चीप, इतकं स्वस्त. Take this 10,000.
Thank you thank you.
Okay, bye, save.
हा भावाला का तुझं लय डोसकं चालतंय, तुझ्यामुळे माझा एवढा धंदा झाला.
होय.
बरं तू माझा पार्टनर होतोस का या धंद्यात?
काय नको बाबा, मला नोकरी आहे ती बरं आहे माझं.
अय बरं थांब, तू माझा एवढा फायदा केलास, ह्यातलं 5000 रुपये तुला.
ओके thank you बाबा, thank you.
आईला यो बॉबी अजून कसा आला नाही टपरीव नाही.
पप्पा आलो की मी.
अरे चल चल, पेशंट जिवंत आहे तोवर बघून येऊया, नाही मी लगे बघाय गावाच नाही. चल.
होय होय, चला चला असं जाऊया.
अगं
आय पिके अगं पाणी.
नग बाबा, गिळणा बी झालं या.
मावशी बरं आहे का?
कोण आहे?
अगं मी तुका आणि हो माझा पोरगा बोका, आपलं बॉब्या.
हा हा
याला म्हटलं चल म्हातारीला आजारी म्हातारे बघून येऊया.
आता काय राहिलंय बघायला बाबा?
बरं मग चला.
चला.
अय अहो पुढचं ऐका की, सगळं आग दुखत या, मरण बी न झालंय परदेशी.
अरे अरे अरे, ही लय वाईट बाबा, मराणी ना ही लय वाईट. सर इंजेक्शन देऊन मारून टाकाय.
माकडा नाही नाही, तो काय म्हणला, म्हातारीला इंजेक्शन द्या म्हणजे बरं वाटेल.
अहो काय बोलतोय दादा? अहो सगळ्या डॉक्टरांना दाखवून झालं, 5 वर्ष झाली हातापायाला लकवा मारलाय, काय हालचाल नाही काय नाही. आणि आता तर 8 दिवस झाला धाप लागायला लागल्या. मला लय टेन्शन आलंय.
साप. सॉरी सॉरी, साप नाही, दूर आहे वाटतं. आजी झोपा तुम्ही, असं उठत जाऊ नका टून दिशी, लखवा मारला तुम्हाला. झोपा झोपा झोपा.
माझा हातपाय बरं झालं ती.
शिट, मला वाटलं खपली वाटतं म्हातारी.
आ
काय नाही काय नाही, मला लय आनंद झालाय.
पोरा, आजपर्यंत कुठल्या डॉक्टरनं जी केलं नाही ती तो केलंच बघ.
म्या काय केलं?
आज तुझ्यामुळे माझा हातपाय बरं झालं ती. आज मी लई खुश आहे. माझे 10 एकर जमीन मी तुझ्या नावावर करणार आहे.
खरंच मी?
होय.
पोरा नशीब उघडलंय आपलं. आता चहाची टपरी बंद कर आणि एखादं मोठं हॉटेल टाकूया.
होय होय, तुम्ही नुसतं काउंटरवर बसा हॉटेलच्या, सगळी तुम्हाला शेट म्हणा, शेट शेट.
आय काय डोक्यावर पडल्याशिवाय म्हणजे 5 वर्ष आम्ही सेवा केली ती विसरलीस. पोटच्या पोरा सोडण्या परक्या माणसाच्या नाव जमीन करणार तू.
अरे सॉरी सॉरी, आनंदाच्या भरात काय बोलायचं ते कळलंच नाही. इकडे बघा जरा, 10 एकर जमीन नावावर करायचं कॅन्सल झालंय, पण मी तुझ्यावर लई खुश आहे बरं का. दुसरे काहीतरी देते तुला, थांब.
बहुतेक सोन्याचं काहीतरी देते,
हा खजाने चावे वाटतं.
नाहीतर बंगल्याची पण असेल.
ही घ्या चावी
हा आजी कशा चावे?
बँकेची आहे.
हा आजी तुझी बँक आहे.
होय
आता पैसाच पैसा.
पोरा, आजपासून मध्यवर्ती बँक ही जी
तर ठीक आहे, आता तू द्यायची ठरवलीस तर मग काय आता
येस, बरं चला चला, बँक कुठल्या जिल्ह्यात दाखवा आम्हाला, चला.
जिल्ह्यात कुठं इथंच आहे.
हा घरात बँक आहे.
मग काय सारखा साईडला दाखव तू. ही बघा मध्यवर्ती बँक, ही घ्या ह्या बँकेचं कुलूप आणि चावी काय आहे ना तुम्हाला दिल्या.
वा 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 वा,
काय लकवा मारला का याला?
ही बी बँक.
मग हीच आहे की बँक. तुम्हाला काय वाटलं खरी पैशाची बँक हवी? तुमच्या बाने ठेवल्या घरात पैशाची बँक. जावा घरला.
पप्पा आता हॉटेलचा प्लॅन कॅन्सल, टपरीच बरी आहे आपली.
माकडा फुकट शेट व्हायचं स्वप्न दाखवलीस, मी आता काही शेट होत नाही.
चल.
अहो तेवढी बँक घेऊन जावा की, आम्हाला पण घरात अडचण झाल्या. त्या वाड्याला टाका तेवढी.
माकडा म्हातारीला लखवा मारला, आता तुला लखवा होईस तर मारेन तुझ्या तर.
चल चल.
आये गेलीत काय गती?
गेली ती, गेली ती.
बरं झालं गेली ती, नाही मला लाका होईस तर हाणलं असतं त्यांनी.
नाटक करतोस तू.
अमुक डुमुक अमाल डुमाल.
एक कप चहा द्या. हा देतो की, स्पेशल बॉबीच्या स्पेशल चहा.
अरे वकलास किती आहेत? नको मला चहा.
अरे चांगला आहे जर, स्टाईल आहे ती माझी.
नको नको, तूच पे.
अरे अरे घे, अरे घे. येईल.
तर नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण आलोय बॉबी चायवाले यांच्याकडे.
नमस्कार नमस्कार.
आमच्या चॅनलवरती स्वागत आहे तुमचं बॉबीजी.
भाभीजी, ए भाभीजी नाही, मी भैया आहे, दिसतो का नाही?
अहो बॉबीजी म्हणलं, भाभीजी नाही.
हा बरं बरं, हा बोला बोला.
तर कोणकोणत्या प्रकारचे चहा बनवता तुम्ही?
आपल्याकडे सगळ्या प्रकारचं चहा आहे बघा, तंदुरी चहा, भट्टी चहा.
थांबा थांबा थांबा, भट्टी चाय काय आहे? भट्टी चाय कसं बनवतात?
भट्टी चहा हवी, भट्टीत बनवतो, मागे इट भट्टी आहे तिथं जाऊन बनवतो आणि इथं आणून निघतो.
असं आहे होय. आणि कोणकोणते चहा फेमस आहे तुमच्यात?
आणि बघा एक आहे ठुसकी चहा.
हा ठुसकी चहा, हा कसा बनवतात?
ते हवी. अरे वाई बेरात आहे, कशाला पाहताय तिथं, लांब जाऊन पाहत, गिरायक येणार नाही ते.
बर बर बर, विसल्या जातो मी.
अरे भुरट्या ठुसकी सोडली यात.
सॉरी सॉरी भाऊ, सॉरी, असू द्या.
एक चहा द्या हो.
देतो देतो.
हा.
हा
आहा, एक नंबर फ्लेवर आहे.
हा
कुठला फ्लेवर म्हणायचं?
हे नवीन आहे ठुसकी चहा.
हा हा, भारी आहे एकदम.
ठसकीच्या.
ठुसकी चहा.
कसा बनवता ठुसकी चहा? हो बनवता.
हा ठुसकी चहाची रेसिपी आहे ती सिक्रेट आहे, ती नाही सांगू शकत.
बर बर, आणि कोणकोणतं बनवता?
आणि अगरबत्ती चहा एक बनवतो आम्ही.
तो कसा बनवत्यात?
वर चहा ठेवायचा आणि खालना अगरबत्तीनं चहा शिजवायचा.
तो किती रुपयाला असतोय?
तो लय महाग असतो, 50,000 रुपयाला, 8 दिवस लागते चहा शिजाय.
एवढा वेळ लागतोय?
मग खालना अगरबत्त्या लावायला लागते तेवढ्या.
ए बाजूला होयत ना.
ए बाहेर साईडा तर.
ए चल हप्ता निकाल.
अहो धंद्याच्या ठिकाणी येत जाऊ नका, हप्ता देतो की मी.
बॉबी काय भानगड आहे?
अरे मी टू व्हीलर घेतलेलं रे, हे शोरूमवाले आले हप्ता मागाय.
हा मग काय झालं?
ए शोरूम वाला नाही आम्ही, या एरियाचा भाई आहे
सॉरी सॉरी भाई, सॉरी सॉरी. चहा चहा घ्या की भाई, चहा घ्या, चहा घ्या.
मी. दे दोन चार. ए मावा हजार पान शॉप मधनं
मावा आहे मॅड, पण व्हायचंच आहे.
दे मग
त्याचा चहा करून देतो की, मावा फ्लेवर चहा करून देतो.
मावा फ्लेवरच्या दे दे दे.
हा हा चाल चाल.
ए नको मला चा,
अहो घ्या की, एक नंबर आहे.
थुकलास तू त्यात.
अजून कोणाची तक्रार नाही, त्याशिवाय फ्लेवर कसा उठणार तुकड्याशिवाय. घ्या.
मला नको चा, चल हप्ता दे 1000 रुपये.
गल्ला माझ्यात नाही हो, माझ्या नसतोय,
मग कुणाकडे असतोय?
आजीकडे असतोय. आजे
काय रे भाड्या?
आजे ही हप्ता मागा आली ती बघ.
म्हातारे पैसे दे मला.
काय रे भाड्या, तुझ्या काय पाणी ठेवायची देवी?
तोंड सांभाळून बोल म्हातारे.
बोकडा तुझ्या एवढी आहे का मी? तोंड सांभाळून बोल.
बर बर अजय, पैसे द्या आम्हाला.
हात मोर कर भाड्या.
बघ, म्हातारीनं भिवून अक्का पैशाचा गल्ला दिलाय, अशी दहशत लागती.
वा बॉस वा. बरं ती जाऊ दे, पैसे किती आहेत बघा.
हा.
भाड्यानं पुन्हा इथे का हप्ता मागाय.
Excuse me.
हा तुम्ही लिपस्टिकच्या देतो, थांबा.
नाही, मला नकोय लिपस्टिक चहा.
हा मग काय देऊ?
काहीच नकोय.
मैत्रीण आली नाही आज?
नाही आली ती, मी एकटीच आली. मला काहीतरी बोलायचंय तुझ्याशी.
काय?
I love you.
कशाबद्दल? माझ्यात काय आवडलं तुला?
अरे मला छपरी मुलं खूप आवडतात. अरे तुला माहित नाही, चांगल्या दिसणाऱ्या मुलींना छपरी मुलं खूप आवडतात आणि तू तर छपरीतला छपरी आहेस.
तू इथं I love you म्हणा आल्यास का माझी इज्जत काढायला आल्यास?
नाही, ऐक की, मला तू खूप आवडतोस म्हणून तर मी रोज इथं चहा प्यायला येते.
खरंच मी?
हो, खरं बोलते.
I love you too.
इश.
इश टू. हा म्हणजे I love you टूच.
हा बरं, मी जाते.
हा नंबर नंबर फोनवरच बोल, असं येत जाऊ नको, नाहीतर माझ्यापेक्षा लई छपरी अजून आहे ती जोडीदार माझं.
दे देते. हा एक काम कर, तुझाच नंबर दे मला. हा येते, बाय बाय. इश.
किसच्या किसच्या.
भावाचा बड्डे आहे, बड्डे आहे भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
Thank you thank you thank you भावानो, thank you thank you thank you भावानो,
मामा एक मिनिट जरा थांबा. ए सुम्या, केक दे, केक एक. हा चांगला मोठा दे, 400 वाला दे, 400 वाला. हा ये बाबा इथे फोटो काढ, फोटो काढ बाबा, फोटो काढ, फोटो काढ. हा okay. Happy birthday to you, happy birthday.
thank you thank you बाबा. कापा एक चाकू.
हा ओके ओके, हा चला ओके, धन्यवाद धन्यवाद.
अरे चाकू कापाय.
इधर दादा घ्या, हळूच घ्या.
अरे चाकू
हा चाकू नाही. हा चला चला बाबा, आता तुझा बर्थडे केलाय, पार्टी दे आम्हाला, हॉटेलवर जेवण दे. चला, happy birthday to you, happy birthday.
बुट्ट्या नुसता फोटो काढून मागे दे.
चला, happy birthday to you.
हा हा thank you thank you thank you भावानू.
Birthday आहे भावाचा.
भावा आता सांगतो, मी 5 रोट्या खाणार आहे.
मी 10 12 10 12 खाणार.
हा की बाबा, खा खा, 10 12 20 किती बी खावा.
बर्थडे आहे भावाचा.
भावानो घ्या पाणी प्यातो वर जेवण तर. हा इकडे इकडे सेल्फी सेल्फी. हा चेस चेस चेस.
भावा मी रस्सा बिस्सा लय पिणार आहे बघ.
Okay okay okay. बरं भावानी येतो आता मी.
ओय कुठं
झालं की पार्टी पार्टी झाली आपली आता. अरे काय फोटो काढले की झालं झालं पार्टी दे थांबे.
पार्टी सुरू हुई है.
बोल, कशाला बोलवलं होतास?
का केलंस तू असा?
अगं बाय काय केलंय सांग, सकाळपासून टेन्शन मध्ये येऊ.
बड्डेची पार्टी पण दिली ना आम्हाला, काय केलंय सांग.
अरे मी काय नाही केलं, काय नव्हतं झालं.
वा वा,
काय झालं?
काय नव्हतं झालं, काय नव्हतं झालं, काय नव्हतं झालं, काय नव्हतं झालं, काय नव्हतं झालं.
झाला नाच?
नाचतोय मी, मरतोच आता मी. उकळत्याच्यात उडी मारून मरतो.
ऐ तो बंद आहे, तो बंद आहे, मागे ये.
डोसका आपटून घेतो मी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
आईच्या गावात रक्त आलंय.
अरे पण रक्त हिरवं कशानं झालं?
हा मी सांगतो एक मिनिट. भावा मग चुकून तू लाल मध्ये बुडवाय सोडून ह्यात बोट बुडलं.
भरती सोडा, काय झालं सांगा की.
अरे रात्री याला बर्थडे विश करायला 12 वाजून 6 मिनिटांनी मी कॉल केला तर हा रुसून बसला, मला 12 वाजताच का विश नाही केलं म्हणून.
हा मग हे मी सांग की 6 मिनिटं म्हणजेच पूर्ण 360 सेकंद तू ऑनलाईन असून सुद्धा कुणावर बोलत होते. मला 6 मिनिटात रिप्लाय दिलास.
अरे मग काय झालं?
मग काय झालं, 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 मग काय झालं?
हॅलो गजा, बॉबी चायवाले तिथे ये, लय मजा यायला लागली.
मला फक्त एवढं सांग, तू एवढा वेळ कुणावर बोलत होतीस?
सांगू?
सांग.
ह्याच्यावर.
माकडा इथं होतास तू, ह्याच्यावर म्हटली बाबा. ए इकडे बघू नको.
कुणावर?
ह्याच्यावरच.
ए मी खोटं बोलते, मी कशाला बोलू याच्यावर?
हे गप्पे, तूच मला म्हणत होतास की याला सोडून दे आणि नुसता फुकटची हवा करतोय, याच्याकडे काही पैसे नाहीत, मी तुला सुखात ठेवीन.
ए नाही, फसवून मॅटर मध्ये घालत्या, माझा काही संबंध नाही. बघ चॅटिंग बघ, वाट पटत नसलं तर.
मूर्ख, नालायक, गद्दार.
बरोबर आहे बघ की, वय
चॅटिंग तरी डिलीट करायची होतास गाढवा.
लक्षात नाही.
तुझ्या तर आता लाईन मारतेस, लाईन मारतेस.
Excuse me Bobby.
हो, रॉनी कोलेमन, ब्रायन लारा साहेब, तुम्ही आफ्रिकेला गेला नाही?
जाऊन आलो, चहा देऊन आलो आमच्या साहेबांना.
हा, मग आवडला का त्यांना?
खूप आवडला. आणि आम्ही तिघांनी आणि तू चौघांनी पार्टनरशिप मध्ये हॉटेलचा बिझनेस करायचा असं ठरवलंय.
हो हो, thank you thank you बाबा. इथं हॉटेल काढायचं पार्टनरशिप मध्ये.
आम्ही 15 लाख घालणार आणि त्यामध्ये फक्त तू फक्त 5 लाख घालायचे.
फक्त पाच? आईला 5 लाख एवढं नाही तो माझ्याकडे.
Take bank loan.
बँकेचं लोन घेऊन. भावा, तू माझा पार्टनर आहेस का नाही? होणार आहेस का पार्टनर?
ए ए नाही बाबा, मला काय ह्याच्यावर विश्वास नाही.
2.5 लाख घाल की भावा.
तू बी करू नको, टपरी चालू.
थोर त्या माझ्या प्रगतीवर जळतोयस तू, त्यामुळे नाही म्हणतोयस. जा.
जातो जरा जरा.
अगं बघ की हॉटेल काढायचं आणि 2.5 लाख नाही म्हटला.
बरं झालं घालवलंस त्याला, मला वाटतं तू तुझ्या प्रगतीवर जळतोय.
असू दे, मीच करतो जुळणी. बरं साहेब, उद्या 5 लाख देतो तुम्हाला.
काँग्रेस, तुम्ही आता हॉटेलचे मालक झाला.
Thank you thank you thank you.
अभिनंदन.
Congratulation, तू मालक आणि मी मालकीन.
होय, बॉबी चायवाला.
बॉबी.
होय. 4,90,000 आणि 10,000 असं झालं बघा 5 लाख.
ओके.
हा चालतंय, ओके. हे धरा.
उद्याच आपण कामाला सुरुवात करूया.
चालेल की, चालेल चालेल.
आज आपल्याला इथेच कुठे तर हॉटेलवर थांबावं लागेल.
हा, हॉटेलवर कशाला, इथं थांबा की आमच्या घरात मग. इथं जीवन झोपा झोपा जीवन इथंच.
Okay then, ओके then, आज आपण येतच थांबूया.
हा चालतंय चालतंय, या या.
ओके.
घर आपलंच आहे, काय टेन्शन घेऊ नका, या.
कसं झालं जेवण?
एकदम घाण.
काय?
हो, एकदम छान.
बरं चालतंय, वर जावा, झोपा जावा. Good night.
Okay, very good night.
Bobby, त्यासनी रूम दाखव.
हा मग दाखवतो की. आ झोपा निवांत, काय लागलं तर हाक मारा.
ओके ओके.
सकाळी उठवतो लवकर. यस, जमलंय आता. उद्या सकाळी जायचं, हॉटेलचं काम सुरू करायचं. यस. हॉटेल हॉटेल. सगळी मला म्हणत होती छपरी, पण जगात फेमस झाली बॉबीची टपरी.
मित्रांनो, बॉबी चायवाला हे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोचले. तर मिस्टर बॉबी, तुम्ही एवढं मोठं झाला, एवढी मोठी गाडी घेतली, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
ह्याच श्रेय मी देईन तुला. हो, आणि माझे मित्र रॉनी कोलेमन आणि ब्रायन लारा या दोघांना. मुआ, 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 मुआ.
अय बॉब्या, बॉब्या, उठ, उजाडलंय.
हा हा, बर बर.
पाहुणेच उठव जा. उठ उठ.
यस.
Ronnie Coleman sir, Brian Lara sir, उठा. हे कुठे गेली ती? पप्पा वर या.
अरे काय झालं?
आफ्रिकेचं पाहुणे पळालं हे बघा.
अरे कपाटातलं सोनं पण गायब आहे.
होयच्या गावात म्हणजे 5 लाख रुपये सोन्याला चुना लागला आपल्याला.
<laughs> साल्याला चांगला गंडिवला. किती मूर्ख आहे बॉबी चायवाला.
होय, आपल्याला आफ्रिकेची माणसं समजून 5 लाख रुपये दिले आणि घरातलं सगळं सोनं पण लुटलं आपण.
होय, चला तर 5 लाख वाटून घेऊया.
ए, थांबा माकडानू, माझ्या जोडीदाराला गंडीत हवी तुमच्यात राहता.
वैभ्या, भावा, किती भारी प्लॅन केलास.
मग काय तर.
आणि आपला मेन माणूस कुठं आहे?
थांब, बोलू तो. ये तू पण ये.
त्या छपरी बॉबीला वाटलं माझं त्याच्यावरती प्रेम आहे, पण माझं तर वैभववर प्रेम आहे. बरं चला, एक एक लाख वाटून घ्या.
होय होय.
वैभव.
काय झालं? बॉबी तू बाबा बरं झालं आलास. ही सगळी तुला गडून पळून निघालेली धरून ठेवली बघ.
तुमच्या तर आता कथा. नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.